जळगावात दोन गटात किरकोळ कारणावरून दगडफेक, शहरातील तांबापुरा परिसरात घडली घटना. नमस्कार, तुम्ही पाहत आहात जळगाव मिरर. जळगाव शहरातील तांबापुरा परिसरात क्रिकेट खेळण्याच्या वादातून दोन गटात तुफान दगडफेक झाली असल्याची माहिती मिळत आहे. किरकोळ कारणातील वादातून ही दगडफेक झाली आहे. या प्रकरणी या परिसरात पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असून
तांबापूर परिसरात दगडफेक झाल्याची घटना सांगितली जाते. नक्की काय घटना आहे, कारण काय आहे, काय कारवाई करतायत पोलीस?
आज दुपारच्या वेळेस मेरून तलावाच्या खाली जो JK park आहे त्या ठिकाणी क्रिकेटची मॅच दरवर्षी दर रविवारी खेळली जाते. त्यामध्ये वाद होऊन त्या मॅच संपल्यानंतर ते मुलं घरी आल्यानंतर दगडफेक झालेली आहे.
दोन गटात वाद झाला आहे.
हो.
आणि यामध्ये आतापर्यंत कोणी जखमी झालं किंवा काय?
अजून कोणी जखमी झाल्याचं अजून काही तशी माहिती मिळालेली नाही.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं?
नागरिकांना आव्हान आहे, कोणताही गैरसमज करून घेऊ नये. सर्व सुरळीत चालू आहे. ते जे मुलांचे वाद झालेले आहेत ते दर रविवारी एकमेकासोबत क्रिकेटची मॅच खेळत असतात, त्यामुळे त्यांच्यात किरकोळ वाद आहे आणि असं कोणतंही जाती आणि धार्मिक दंगल नाही आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडांचा कस पडलेला दिसतो आहे. लोक घाबरलेली आहेत. पोलीस यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे.
सुरक्षेसाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि लोकांनी या संदर्भात कोणतंही घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. अगदी सर्व दुकान आणि सगळे व्यवस्था चालू आहे.
तर दगडफेकीत काय घरांचं पण नुकसान झालेलं आहे?
अजून पाहणी करून मी आपल्याला त्याबाबत माहिती देतो.